नमस्कार, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते Swati's Marathi Recipeमध्ये. तर उन्हाळ्यातील सर्व आजारावर गुणकारी असलेला पुदिना, या पुदिन्याची आज आपल्याला चटपटीत अशी रेसिपी बघायची आहे. उन्हाळ्याच्या गरमीमध्ये शरीराला उष्णतेचा होणारा त्रास थोडासा कमी करण्यासाठी आपण या ठिकाणी आज शरीराला थंडावा देणारा पुदिना त्याची आज एक मस्त चटपटीत अशी रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी या ठिकाणी मी पुदिन्याची एक जुडी घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी अर्धी कैरी घेतलेली आहे, 7 ते 8 आपण या ठिकाणी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 4 ते 5 आपण या ठिकाणी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर पुदिना कसा साफ करायचा ते देखील आज आपण बघणार आहोत. पुदिन्याचा समोरचा शेंडा जो आहे तो आपल्याला आधी तोडून घ्यायचा आहे. त्यानंतर बाकीचे जे राहिलेले पानं आहेत ते आपल्याला विरुद्ध दिशेने ओढून तोडून घ्यायचे आहेत. एकदम कमी वेळामध्ये आपल्याला पुदिना जो आहे तो निवडता येतो. बघू शकता तुम्ही, विरुद्ध दिशेने ओढल्यानंतर याचे जे पानं आहेत ते पूर्णपणे वेगळे झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने मी सर्व पुदिना निवडून घेणार आहे. पुदिना मी सर्व निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याचबरोबर कैरी देखील मी बारीक कट करून घेतलेली आहे आणि हिरवी मिरची देखील मी या ठिकाणी बारीक कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला याची चटणी तयार करायची आहे. त्यासाठी मी मिक्सरचा एक जार घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला सुरुवातीला पुदिना टाकून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर न करताच मी पुदिना बारीक करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, पुदिना जो आहे तो मी एकदम छान बारीक वाटून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चिरलेली कैरी, हिरवी मिरची आणि लसण टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर चवीनुसार आपल्याला मीठ देखील टाकायचं आहे आणि आता हे देखील आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. तर आपली जी चटणी आहे ती तयार झालेली आहे. तर एकदम मस्त अशी आपली चटपटीत आंबट शरीराला थंडावा देणारी पुदिन्याची चटणी आपली तयार झालेली आहे. यामध्ये आपण कुठलाही कलर न टाकता एकदम सुंदर असा नैसर्गिक हिरवा रंग आलेला आहे चटणीला. एकदम चटपटीत आणि शरीराला थंडावा देणारी आपली जी पुदिन्याची चटणी आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही ही चटणी पोळीसोबत खाऊ शकता, ब्रेडसोबत खाऊ शकता, डोशासोबत खाऊ शकता, वडापावसोबत खाऊ शकता. ही चटणी तुम्ही कशासोबत देखील खाऊ शकता. एकदम चटपटीत अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. तर एखाद्या काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करून तुम्ही ही चटणी 8 ते 10 दिवस वापरू शकता. 8 ते 10 दिवस ठेवण्याची गरजच नाही पडणार आहे, कारण ही चटणी एवढी चटपटीत आणि छान झालेली आहे की ही चटणी एका दिवसातच संपून जाते. एवढी चटपटीत आपली ही पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.